तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडणार आहे, पण तुम्हाला हे जाणवतन्य का? कधी कधी अचानक अशा गोष्टी घडतात ज्या आधी कधीच घडल्या नव्हत्या. काही लोक दूर जातात, काही संधी अचानक समोर येतात. हे असंच होतं का? जर तुम्हाला हे सर्व जाणवत असेल तर समजा देव तुम्हाला एक संकेत देतोय. एक मोठी संधी येत आहे. तुमच्या आयुष्यातील सुवर्णक्षण जवळ येत आहे. आज मी तुम्हाला 21 असे संकेत सांगणार आहे जे तुम्हाला श्रीमंत आणि यशस्वी होण्याच्या अगदी जवळ असल्याचं दाखवतात. या संकेतांमध्ये तुमच्या भविष्याचं गुपित लपलेलं आहे. कधी कधी अशा संधी येतात ज्या आधी दिसतच नव्हत्या. एक नवीन जॉब ऑफर, एक नवीन बिझनेस आयडिया, एक अशी व्यक्ती जी तुम्हाला मदत करू शकते. ही फक्त योगायोग नसतात, हे संकेत असतात. संकेत 2, अडथळे वाढणे. यशाच्या अगदी जवळ असताना आयुष्य तुमची परीक्षा घेते. संघर्ष वाढतो, समस्या वाढतात. पण या अडचणी म्हणजे तुमचे यश अजून जवळ येत आहे हे समजण्याचा मोठा संकेत आहे. संकेत 3, अंतःकरणातून सकारात्मक ऊर्जा जाणवणे. तुमच्या मनात एक अनोखी शांती असते. तुम्हाला आतून वाटतं, हो, मी काहीतरी मोठं करणार आहे. ही जाणीव तुम्हाला योग्य मार्गावर नेत असते. संकेत 4, लोकांचा दृष्टिकोन बदलणे. जेव्हा तुम्ही मोठं काही करायला निघाल तेव्हा काही लोक तुम्हाला प्रोत्साहित करतील, पण काहीजण तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतील. हे लक्षात ठेवा, हा एक मोठा संकेत आहे की तुम्ही यशाच्या जवळ पोहोचलाय. संकेत 5, नवीन कल्पना आणि विचार येणे. तुमच्या मनात नवनवीन कल्पना येतात ज्या आधी कधीच आल्या नव्हत्या. तुमचं मेंदू अचानक असीम शक्यतांनी भरून जातं. हीच वेळ असते त्या कल्पनांना प्रत्यक्षात आणण्याची. संकेत 6, जुने मित्र किंवा नातेवाईक दूर जाणे. काही लोक तुमच्या आयुष्यातून निघून जातात. हे कठीण असतं, पण समजा देव तुम्हाला अशा लोकांपासून दूर करत आहे जे तुमच्या उन्नतीसाठी आवश्यक नाहीत. संकेत 7, अपयश पचवण्याची क्षमता वाढणे. तुम्हाला अपयशाचं वाईट वाटत नाही, उलट तुम्ही त्यातून शिकायला लागता. हीच श्रीमंत होणाऱ्या लोकांची मानसिकता असते. संकेत 8, गुरु किंवा मार्गदर्शक मिळणे. जेव्हा योग्य वेळी योग्य व्यक्ती तुमच्या आयुष्यात येते तेव्हा समजून घ्या, ही एक दिव्य योजना आहे. संकेत 9, मानसिक शांतता मिळणे. आजूबाजूला कितीही गोंधळ असला तरीही तुम्ही आतून शांत राहता, कारण तुम्हाला माहीत असतं तुमचे यश जवळ आलंय. संकेत 10, मेहनतीकडे आकर्षण वाढणे. तुम्हाला आता कंटाळा येत नाही. मेहनत करणं तुम्हाला आनंददायी वाटतं.
हीच खरी यशाची खूण आहे. संकेत 1-7, लोक तुमच्याकडून प्रेरणा घेतात. अचानक लोक तुम्हाला विचारू लागतात, तू हे कसं केलंस, माझी मदत करशील का? कारण त्यांना जाणवतन्यत तुम्ही वेगळ्या स्तरावर जात आहात. संकेत 1-8, तुम्ही आधीपेक्षा जास्त कृतज्ञ होता. तुम्ही आता आयुष्याची खरी किंमत समजून घेताय. लहान गोष्टींसाठीही धन्यवाद म्हणता. हे यशाच्या ख्या वाटचालीचं लक्षण आहे. संकेत 1-9, योग्य वेळी योग्य लोक भेटतात. आयुष्यात अचानक काही लोक येतात जे तुमच्या प्रवासात महत्त्वाची भूमिका बजावतात. हे योगायोग नसतं, हे नियतीनं आखलेलं असतं. संकेत 2-0, तुम्ही कधीही हार मानत नाही. तुमच्यात आता जबरदस्त जिद्द आली आहे. लोक काहीही म्हणोत, परिस्थिती कितीही कठीण असो, तुम्ही थांबत नाही. कारण तुम्हाला ठाऊक आहे, मोठं काहीतरी घडणार आहे. संकेत 2-1, तुम्हाला अंतःकरणातून खात्री वाटते. तुमच्या हृदयात एक जाणीव होते, काहीतरी भव्य घडणार आहे. हीच जाणीव श्रीमंत आणि यशस्वी लोकांना वाटते, कारण त्यांना त्यांचा मार्ग माहीत असतो. जर हे संकेत तुमच्या आयुष्यात दिसत असतील, तर समजा यश तुमच्या दारावर येऊन थांबलं. आता फक्त तुम्ही त्याला स्वीकारायचं. मेहनत करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि हार मानू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.